सोळाशे सत्तावन्न साली झालेल्या आदिलशाही आणि मोगलांच्या एका युद्धात आदिलशाही सेनापतीनं एक पेच असा टाकला होता की मोगलांचा सेनापती जो त्यावेळेसच्या मोगल बादशहाचा शहजादाही होता तो तोच कैद होईल असा तो पेच टाकलेला असताना हा मोगल शहजादा त्या आदिलशाही सेनापतीला असं म्हटला किंवा त्याला निरोप पाठवला की तू आज मला कैद करशील, कदाचित विजापूरलाही घेऊन जाशील, पण हे जेव्हा माझ्या बापाला कळेल जो आज भारताचा बादशाह सुद्धा आहे, तेव्हा तो सगळी फौज घेऊन विजापूरवर तुटून पडेल आणि होत्याचं नव्हतं होईल, त्यामुळे तू विचार कर. या आदिलशाही सेनापती जो होता त्याचं नाव खान मोहम्मद, याने विचार केला आणि पुढचा सगळा चित्र त्या डोळ्यासमोर आल्यानंतर त्याने या शहजाद्याला जाऊ दिलं. हे जेव्हा आदिलशाही फौजेतल्या एका सरदाराला कळलं तेव्हा तो इतका चिडला की तो दरबारात, विजापुरी दरबारात बादशाहसमोर उभा राहिला आणि त्याने तक्रार केली, हे सगळं असं ह्या सेनापतीमुळे झालंय. आणि बादशाने त्याला आज्ञा दिली. तेव्हा दोन्ही हातात हत्यारं चढवून आपल्या काही साथीदारांनिशी हा विजापुरातल्या त्या मक्का गेटजवळ गेला. तिथं त्या खान मोहम्मदाची पालखी आली आणि ती पालखी आल्या आल्या हा सरदार इतक्या भयानक पद्धतीनं त्या पालखीवर तुटून पडला आणि त्या पालखीत बसलेल्या खान मोहम्मदाचे तुकडे तुकडे करून त्याला मारून टाकलं. या सरदाराचं नाव आहे अफजल खान आणि ज्या मोगल शहजाद्याला या खान मोहम्मदाने सोडलं होतं त्याचं नाव आहे मोहम्मद औरंगजेब.
शौर्य, धैर्य आणि चातुर्याची महागाथा मराठा साम्राज्याची गोष्ट इथे संपत नाही. शिवचरित्रातील अफजलखान वधाचा महापराक्रमी प्रसंग आता गोष्टी रूपात तुमच्या जवळच्या नाट्यगृहामध्ये. बुक माय शोवर बुकिंग सुरू.